Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
प्रती पंढरी चरिव इथं भक्तीचा महापालखी सोहळा. संत निवृत्तीनाथांच्या नामघोषात गाव दुमदुमलं. सोमवारी काढलेल्या पालखी सोहळ्यात बालगोपाळ, महिला आणि वृद्धांचा उत्साह शिगेला पोहोचला. गावातील चौका चौकात लेझिम, फुगडी, हरिनामाच्या जयघोषानं वातावरण भक्तिमय झालं. या भक्तिमय सप्ताहाचं हे तेहतीसावं वर्ष आहे. दररोज काकडा, प्रवचन, भजन आणि प्रसिद्ध कीर्तनकारांच्या कीर्तनांचं आयोजन करण्यात आलंय. सप्ताहाची सांगता मंगळवार दोन डिसेंबर रोजी भव्य कीर्तन सोहळ्यानं होणार आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या जय नामघोषानं पवित्र पावन अशा श्री क्षेत्र प्रती पंढरी चरिव इथं सालाबादप्रमाणे मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते मंगळवार दिनांक दोन डिसेंबर या कालावधीत श्री सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. सोमवारी संध्याकाळच्या सुमारास पालखी काढून गावात प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी समस्त भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला. सदर सप्ताह नियोजनाचे तेहतीसावं वर्ष आहे. वैकुंठवासी हरिभक्त परायण शंकर कवडे महाराज, वैकुंठवासी रिद्धिनाथ बाबा, योगी फुलनाथ महाराज, वैकुंठवासी ब्रह्मलीन बालमूर्ती गोपाळ बाबा, संत ताई महाराज व हरिभक्त परायण रामप्रसाद कवडे महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं या नामयज्ञात दररोज काकडा, ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, भजन, हरिपाठ व महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तन आयोजित केली होती. रात्री सभागृहात दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी शेकडो भाविकांनी उपस्थिती लावली. मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी झाल्यावर काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता होणार आहे.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम.
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये.
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
लहान थोर मुलांनी सर्वांनी नाचायचे. पंधरा मिनिटं, फक्त पंधरा मिनिटं.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.